मेट्रो प्रवाशांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. मेट्रो चढताना आपल्या सोबतच्या मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण बांगूर रेल्वे स्थानकावर मेट्रोचा दरवाजा बंद झाल्यानं एक लहान मूल बाहेरच राहिलं. हा तपशील आत्ता आपण सी सी टी व्हीमध्ये पाहतो आहोत. बांगूर रेल्वे स्थानकावर घडलेली घटना सी सी टी व्हीमध्ये चित्रित झाली आहे. रेल्वेमध्ये चढलेल्या पालकाच्या सोबत असलेला दोन वर्षांचा लहान मुलगा हा मेट्रोचे दरवाजे बंद झाल्यानं आत प्रवेश करू शकला नाही. मुलगा आतून बाहेर आल्याचं आपण सी सी टी व्हीमध्ये पाहतोय आणि यानंतर दरवाजे बंद झाल्यानं तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकाची उडालेली तारांबळ सुद्धा आपल्याला दिसते आहे.